गतविजेता भारतीय संघ आज यजमान यू ए ई विरुद्धच्या सामन्यानं आशिया चषक मोहिमेला सुरुवात करतोय. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघात अनेक दिग्गज खेळाडू आहेत, तर दुसरीकडे यू ए ईचे खेळाडू मोठा धक्का देण्यास सज्ज आहेत. इंग्लंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात एक दिवसीय मालिकेनंतर आजपासून टी ट्वेंटी मालिका खेळवण्यात येते आहे. एडन मार्क्रम दक्षिण आफ्रिकेचं नेतृत्व करणार आहे, तर हॅरी ब्रूक याच्याकडे इंग्लंडच्या कर्णधारपदाची जबाबदारी असणार आहे. सदिकुल्ला व उमरझाई यांच्या दणकेबाज फलंदाजीच्या जोरावर अफगाणिस्ताननं आशिया चषक स्पर्धेच्या सलामी लढतीत हाँगकाँग संघाचा पराभव केला. अफगाणनं निर्धारित वीस षटकांत सहा बाद एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचा डोंगर रचला, तर प्रत्युत्तरात हाँगकाँगला वीस षटकांत नऊ बाद चौऱ्याण्णव धावांवर समाधान मानावं लागलं. भारतीय महिला हॉकी संघ आज आशिया चषकातील सुपर फोर टप्प्यातील पहिल्या सामन्यात दक्षिण कोरिया विरुद्ध खेळताना आपली प्रभावी घोडदौड चालू ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर भारतानं आतापर्यंत तीन सामने खेळले असून आशिया चषक मोहिमेची सुरुवात दमदारपणे केली. फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीस पात्रता फेरीत रोमांचक सामन्यात पोर्तुगालनं हंगेरीचा तीन दोन असा पराभव करून पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थान पटकावलंय. तर मँचेस्टर सिटीच्या जोआओ कॅन्सेलोनं शानदार गोल करत विजयी गोल केलाय. भारतीय महिला तिरंदाजांना जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतील रिकर्व्ह सांघिक प्रकारात ब्रॉन्झ पदकासाठी अव्वल मानांकित दक्षिण कोरियाशी लढावं लागणार आहे. भारतीय महिला संघामध्ये दीपिका कुमारी, गाथा खडके आणि अंकिता भकत या खेळाडूंचा समावेश आहे. सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारताच्या स्टार जोडीनं हाँगकाँग open super five hundred badminton स्पर्धेत विजयासह आपल्या मोहिमेचा प्रारंभ केला. याचबरोबर किरण जॉर्जनं पात्रता सामन्यातील विजयानं पुरुष एकेरीच्या मुख्य फेरीत प्रवेश निश्चित केला आहे. महाराष्ट्राच्या शिवम लोहकरेनं चौऱ्याहत्तरवी इंटर सर्व्हिस ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेत चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर भाला फेकून नीरजचा विक्रम मोडलाय. तर शिवम सर्वात लांब भाला फेकणारा युवा भारतीय खेळाडू ठरलाय.